अनुसूचित जाती आयोगाच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी जिल्हा परिषद, नगरपालिका, बांधकाम विभागाच्या कामकाजावर ताशेरे ओढले. अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी घेतला विविध विभागांचा आढावा. नंदुरबार. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम यांनी जिल्ह्यातील नगरपालिका, नगर परिषद, समाज कल्याण, पोलीस विभाग तसेच महिला व बालकल्याण आदी प्रशासकीय विभागाचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, नगरपालिका प्रशासन जिल्हा सहआयुक्त जमीर लेंगरेकर, नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ नंदुरबार, मयूर पाटील नवापूर, विक्रम जगदाळे तळोदा, हर्षल सोनवणे धडगाव, साजिद पिंजारी शहादा आदी विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी बैठकीस उपस्थित होते. उपाध्यक्ष ॲडव्होकेट मेश्राम यांनी यावेळी जिल्ह्यातील नगरपालिका, नगर परिषदा तसेच जिल्हा परिषद व समाज कल्याण यांना मिळणाऱ्या महसुलाचे 5% निधी, आस्थापना खर्च, वजा खर्च, आर्थिक दुर्बल घटकावर केलेल्या खर्चांचे मागील 5 वर्षाचा आढावा, नागरी दलित वस्ती, रमाई आवास घरकुल योजना, लाडपागे प्रलंबित प्रकरणं, अनुकंपा तत्वावरील प्रकरणं तसेच अनुसूचित जाती जमातीसाठी प्राप्त होणाऱ्या निधीबाबत आढावा घेऊन नगरपालिका, नगर परिषद हद्दीतील साफसफाई, घनकचरा व्यवस्थापन तसेच जिल्ह्यातील अनुकंपा तत्वावरील प्रकरणं त्वरित निकाली काढण्याबाबत आवश्यक त्या सूचना संबंधितांना त्यावेळी दिल्या. पोलीस विभाग, समाज कल्याण विभाग, महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद तसेच क्रीडा विभाग यांच्याकडून जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत झालेल्या गुन्ह्यांबाबत व अनुसूचित जाती यांच्यासाठी मिळालेला निधी याबाबत सविस्तर आढावा घेऊन अनुसूचित जातीच्या लोकांना शासकीय योजनांचा लाभ जास्तीत जास्त पोहोचवण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी प्रयत्न करावा, असे निर्देश उपाध्यक्ष तथा सदस्य ॲडव्होकेट मेश्राम यांनी यावेळी दिले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.